Welcome from watching to another video. हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात माहिती बघणार आहोत, कारण की शिक्षक भरती संदर्भात जे काही अभ्यासधारक आहेत या चॅनलवर आपला हा खूप दिवसानंतर व्हिडिओ होतोय. त्याच्यामुळे मला एक गोष्ट तुमच्यासाठी सांगायची, तुम्हाला अभ्यासधारकांना सांगायची, ती अशी आहे की उमेदवारांच्या मनामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया जी आहे ती कशा पद्धतीने होणार किंवा शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात एक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन मिळेल ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतंही नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस संदर्भात. तर बघा, काही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला सोशल मीडियावर ऐकायला मिळतील, काही गोष्टी तुमच्या निगेटिव्ह तुम्हाला ऐकायला मिळतील, काही गोष्टी पॉझिटिव्ह ऐकायला मिळतील. तर तुम्हाला काय करायचं, सद्यस्थितीमध्ये त्या गोष्टीकडे, निगेटिव्ह गोष्टीकडे अजिबात लक्ष द्यायचं नाहीये. भरती प्रक्रियेसंदर्भात कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह गोष्ट आली तर त्याकडे तुम्हाला एकदम डायरेक्ट दुर्लक्ष करायचं आहे. त्या गोष्टीमध्ये कोणत्याही प्रकारची तथ्यता नाहीये. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे tait exam दोन हजार पंचवीस घेण्यात आलेली आहे. शासनानं ती कंडक्ट केली, घेतल्यानंतर शिक्षक भरती दोन हजार पंचवीस सुद्धा राबवल्या जाणार आहे. शिक्षक भरती पदसंख्या फक्त एवढं होईल, शिक्षक भरती राबवण्यासाठी जी काही पदसंख्या येईल ती फक्त तिला कालावधी थोडा ला-, वेळ लागेल तिला येण्यासाठी आणि पवित्र पोर्टलचं कामकाजासाठी, पण मात्र भरती प्रक्रिया तर शंभर टक्के होणार आहे. ठीक आहे. आता दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती अशी आहे की आता पदसंख्या कमी येणार का, शिक्षक अतिरिक्त जास्त होणार का? तर हे जे प्रश्न आहेत तर हा प्रश्न साहजिकच प्रत्येक अभ्यासधारकाला भेडसावणारा आहे. आता प्रत्येक अभ्यासधारकाला वाटतं जास्तीत जास्त जागा आल्या पाहिजे, जागा जास्त आल्या तर जास्तीत जास्त अभ्यासधारकांना त्याचा फायदा होईल, मेरिट खाली येईल, मेरिट खाली आला, मेरिट खाली आलं तर त्यावेळेस काय होईल, जास्तीत जास्त अभ्यासधारकांना शिक्षक होण्याची संधी उपलब्ध होईल. आणि तुम्हाला माहिती आहे शिक्षक भरती जी आहे नेहमी किंवा वारंवार होत नाही. शिक्षक भरती जी आहे मोजक्या दिवसांमध्ये, म्हणजे फॉर एक्झाम्पल दोन हजार सतराला एकदा झाली, नंतर दोन हजार बावीसला झाली, आता दोन हजार पंचवीसला जी आहे ती होते. त्याच्यामुळे ज्यांचा ज्यांचा स्कोअर चांगला आहे किंवा जेमतेम स्कोअर आहे किंवा नॉर्मल स्कोअर आहे, ज्यांनी ज्यांनी tait exam दोन हजार पंचवीस दिलेली आहे ते सगळे विद्यार्थी आशेवर आहेत की आपण शिक्षक होऊ. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त थोडा संयम ठेवा. ही प्रक्रिया जी आहे आचारसंहिता एकदा होऊ द्या. आचारसंहिता झाल्यानंतर तुम्हाला जे तुम्हाला दिसेल की शिक्षक भरती प्रक्रिया जी आहे किती वेगवान पद्धतीने होणार आहे. ठीक आहे. आणि आता तर तुम्हाला समायोजनाची प्रोसेस सुद्धा सांगितली मी, अगोदरचा व्हिडिओ बघितला नसेल तर अगोदरचा व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यामध्ये मी सांगितलं की समायोजन जे आहे ते संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस नुसार केला जाणार आहे, तेव्हा होईल. आणि दोन हजार पंचवीस सॉरी दोन हजार चोवीस पंचवीस जी संच मान्यता आहे त्यानुसार मात्र फक्त शिक्षक पद भरती दोन हजार पंचवीस केल्या जाईल. त्याच्यामुळे निश्चिंत राहा, जागा येणार येणार जागा येतील, फक्त कमी जास्त कमी जास्त येतील. जागा ज्या आहेत एवढ्याही कमी येणार नाहीये, जागा ज्या आहेत पुरेशा येतील. जेवढ्या आतापर्यंत भरती प्रक्रिया झाली त्याप्रमाणेच जागांची पदभरती जी आहे केल्या जाईल. आणि विशेष एक गोष्ट लक्षात ठेवा की जितकी व्हॅकन्सी आहे शंभर टक्के पदभरतीसाठी प्रस्ताव जो गेलेला आहे तो अजून मंजूर झालेला नाहीये. जर तो प्रस्ताव मंजूर झाला तर जेवढी काही पदसंख्या रिक्त आहे ती पूर्णच पूर्ण पदसंख्या पवित्र पोर्टलवर येऊ शकते. त्याच्यामुळं जागेसंदर्भात जे आहे फक्त जागेंची आकडेवारी वाढली पाहिजे. जास्तीत जास्त जागा आल्या तर जास्तीत जास्त अभ्यासधारकांना शिक्षक होता येईल. ठीक आहे. काय काय अभ्यासधारक आता समजा उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल काही अभ्यासधारकांनी फक्त शिक्षक भरतीच्या प्रक्रियेसंदर्भात ते वेटिंगवर आहेत की कधी भरती प्रक्रिया होईल आणि कधी कधी आमची जॉईनिंग होईल किंवा कधी आम्ही शिक्षक म्हणून रुजू होऊ. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे काही ना काही विद्यार्थी फक्त त्या आशेवर आहेत शिक्षक होण्याच्या याच्यावर. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण परीक्षा दिली, पण परीक्षा दिल्यानंतर आपले जर मार्क चांगले असले तर आपल्याला काय वाटते, लवकर भरती प्रक्रिया पार पडली पाहिजे, लवकर पूर्ण प्रोसेस झाली पाहिजे, आपल्याला जॉईनिंग लवकर मिळाली पाहिजे, आपण सुद्धा सिलेक्ट झालो पाहिजे. तर या गोष्टी ज्या आहेत या प्रत्येक उमेदवाराच्या मनामध्ये घालमेल होती. हीच घालमेल घालवण्यासाठी मला असं वाटलं की व्हिडिओ बनवणं खूप आवश्यक आहे, तुमच्यापर्यंत हा मेसेज डिलिव्हर करणं खूप आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्ही कम्फर्ट होत नाही किंवा कम्फर्ट झोनमध्ये येत नाही तोपर्यंत हे शक्य होणार नाही. म्हणून तुम्ही थोडा स्वतःला जे आहे स्वतःला तुम्ही स्वतःला समजून सांगा सद्यस्थितीमध्ये की आता कालावधी आहे कशाचा, आता कालावधी आहे फक्त थोड्या दिवस संयम धरायचा. थोडे दिवस संयम धरल्यानंतर पवित्र पोर्टल सुरू होईल, नंतर संच मान्यता पूर्ण होईल, संच मान्यता झाल्यानंतर जाहिराती पोर्टलवर येतील, जाहिराती आल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन जे आहे त्याच्या अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागेल, रजिस्ट्रेशन केल्यानंतर जाहिराती आल्यानंतर जाहिरातींना पसंतीक्रम द्यावे लागतील आणि पसंतीक्रम दिल्यानंतर मेरिट लिस्ट लागेल की कोणाकोणाची निवड झाली आहे, कोणाकोणाची निवड नाही झाली आहे. पण या पूर्ण प्रक्रिया होण्यासाठी काही कालावधी जातो आणि तो जाणारच आहे. त्याच्यामुळे फक्त आता थोडे काही दिवस अवधी जो आहे आहे तर एवढे दिवस आपण संयम बघ संयम ठेवला, आता इतके थोडे दिवस जे आहे संयम ठेवू. आणि हा अजून एक महत्त्वाची गोष्ट, आंदोलन होतंय तर आंदोलनाला जे आहे आपले आपला स्वतःचा म्हणजे माझा स्वतःचा वैयक्तिक पाठिंबा आहे आणि विशेष म्हणजे आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांचा सुद्धा पाठिंबा आहे. ठीक आहे. आणि दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे की ज्या काही अपडेट्स असतील तर त्या अपडेट्स तुम्हाला दोन्ही चॅनलवर मिळतील, kishor zagare official सुद्धा आणि kishor zagare shikshak Bharti सुद्धा. ठीक आहे. तर I hope हा व्हिडिओ होता, त्यामुळे सद्यस्थितीमध्ये फक्त निवांत राहा. तर I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.